ओहो, काय मसाला भात, आहा हा हा हा, एकदम टेस्टी बरं का. मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम चविष्ट असा मसाला भात दिसतोय, ते पण कोथिंबीर टाकून आणि लिंबू पिळून. आहा हा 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 हा, टेस्ट म्हणजे टेस्टच. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनल लक्षात असू द्या, अननोन शेफ कुक 1969. मग मित्रांनो, घ्या उकडलेला राईस. मी मेसून उकडलेला राईस आणला आहे आणि छान पद्धतीने त्याचा मसाला भात करतोय, ते पण तोंडाला पाणी सुटेल असा. मित्रांनो, आज आपल्याला पद्धतीने बनवायचा आहे मसाला भात.
साध्या आणि सोप्या
त्यासाठी आपण घेणार आहोत एक कांदा, एक टोमॅटो, राईस आणि त्याचबरोबर तिखट, जिरा.
शक्यतो मित्रांनो, राईस बनवताना जर तुमच्याकडे
मोहरी इत्यादी. शेंगदाणे असतील तर खूप चांगली टेस्ट तुमच्या राईसला येईल, कारण शेंगदाणे चांगले जर भाजून त्यात टाकले तर एक नंबर राईस बनतो. त्यासाठी आपण शेंगदाणे घेणार आहोत, ते पण आपल्या एकट्याच्या प्रमाणात. त्यामुळे वेळ न घालवता आपण प्रोसेस करायला घेऊ. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो, हे शेंगदाणे, त्याचबरोबर आपण घेणार आहोत एक कांदा आणि एक टोमॅटो आणि आपलं लिंबू बरं का, लिंबू पिळूनच आणायचं आहे. तर मग आपण आता कांदा आणि टोमॅटो कट करून घेऊ. कांदा आणि टोमॅटो कट करताना नेहमीचीच आपली प्रोसेस एकदम बारीक त्याला कट करायचं, जेणेकरून आपल्या मिश्रणामध्ये चांगल्या प्रकारे ते भाजल्या जाईल. कारण कच्चे जर राहिले तर आपल्याला त्याची टेस्ट चांगली येणार नाही आणि कांदा आणि टोमॅटो दोन्हीही कचर कचर लागतील. तुम्ही बघू शकता की चांगल्या बारीक फोडी मी टोमॅटोच्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर कांद्याच्याही चांगल्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहे चांगल्या पद्धतीने. तुम्ही बघू शकता की आपल्याला एकाच व्यक्तीसाठी बनवायचं आहे, त्यामुळे मी एकच कांदा आणि एकच टोमॅटो वापरत आहे. जर तुम्हाला 2-3 व्यक्तींसाठी बनवायचं आहे त्या अंदाजे तुम्हाला राईस घ्यायचा आहे आणि त्याच अंदाजे तुम्हाला टोमॅटो आणि कांदा घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की मला एकच टोमॅटो लागतो आणि एकच कांदा लागतो. कांदाही टोमॅटोप्रमाणेच आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, अतिशय बारीक, जो की आपण मिसळमध्ये खातो त्याचप्रमाणे आपला कांदा आणि टोमॅटो अतिशय बारीक झाला आहे. त्यानंतर आपली कढई घ्या. कढईमध्ये पहिले शेंगदाणे भाजून घ्या. जर तुम्ही असे करत नसाल आणि तुम्हाला कुरुम कुरुम शेंगदाणे खायचे असतील तर तुम्हाला ही पद्धत निवडायची आहे. जर तुम्ही ही पद्धत निवडली नाही तर शेंगदाणे वाकस होतात.
आणि कुरुम कुरुम लागत नाही. त्यामुळे आधी शेंगदाणे थोडेफार असे भाजून घ्यायची आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून त्याला बॉईल केल्याप्रमाणे भाजून घ्यायची. त्यामुळे काय होते की शेंगदाणे आपले कुरुम कुरुम होतात, खरमुऱ्याप्रमाणे, म्हणजेच खाऱ्या शेंगदाण्याप्रमाणे. अशा प्रकारे तुम्ही आता आपले शेंगदाणे भाजून घ्या. त्यानंतर आपला कांदा, जो करत नाही आपला कधीच वांदा. त्यानंतर शेंगदाणे भाजल्यानंतर त्याच्यामध्ये ओता आपला कांदा. कांदा आपण आधी का टाकतो? कारण कांदाही आपला झाला पाहिजे. जर तुम्ही कांद्याआधी टोमॅटो टाकत असाल तर मग कांदा होत नाही. कांदा झाल्यानंतरच तुम्ही टोमॅटो टाका. हो, उद्या तुम्हाला असं वाटत असेल की हे जळत आहे, पण ते जळत नाही. थोडेफार प्रमाणात त्याचे जे टरफलं असतात ते टरफलं जळतात, पण जळत नाही. त्यानंतर थोडं आपण तेल ओतत आहे आणि तुम्ही बघू शकता की जिरं, मोहरी हे आपले दोन घटक आपण नेहमीच ॲड करतो आणि ते महत्त्वाचे आहे. जिरा आणि मोहरी उड्या मारणार त्याच्यात. <laughs> मारू द्या, काय होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की आपला आता टोमॅटो ओतत आहे. टोमॅटो कांदा झाल्यानंतरच टाका, जेणेकरून आपला कांदा कच्चा राहणार नाही. कांदा चांगल्या प्रकारे आपला झाला आहे, त्यामध्ये आपण टोमॅटो ओतला आहे आणि टोमॅटोही असंच चांगल्या पद्धतीने करून घ्यायचं आहे, कारण कच्चा टोमॅटो लागल्याने आपला जो राईस आहे तो व्यवस्थित होणार नाही. तुम्ही बघू शकता की मी तेल नंतर थोडं थोडं ओतत आहे, कारण जास्तही तेल टाकणं काही कामाचं नाही. मीठ चवीप्रमाणे तुम्ही त्यात घाला आणि त्यानंतर आपलं थोडंफार थोडं प्रमाणात चमच्याने त्याला परतत राहा. तुम्ही बघू शकता की आपलं मटेरियल चांगल्या पद्धतीने झाल्याचं आपल्याला दिसतंय, म्हणजे आपलं टोमॅटोही त्याच्यात शिजलं. थोडी हळद तुम्हाला जर टाकायची असेल तर टाका, कारण आपण मिरची पावडर टाकणार आहे तर त्याच्यामुळे तो त्याचा कलर लाल होईल. दोन पद्धतीने आपण बनवू शकतो. तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता, जर हिरवी मिरची नसेल तर तुम्ही तिखट टाका. आता तुम्ही बघू शकता की चवीप्रमाणे आपण तिखट ओतत आहे, जास्तही तिखट कामाचं नाही. मस्तपैकी तिखट ओता आणि फ्लेम थोडी कमी करा तिखट टाकताना, नाहीतर काय होईल की तिखट जळून जाईल. तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने आपलं तिखट त्याच्यामध्ये झालं आहे. त्यानंतर आपला आपला राईस त्याच्यामध्ये टाकू. मस्तपैकी राईस टाकला आहे आणि फ्लेम थोडी आता वाढवा. फ्लेम थोडी कशासाठी वाढवा की आपला जो राईस आहे थोडा गरम होईल चांगल्या पद्धतीने. तुम्ही बघू शकता की मस्तपैकी आपला राईस कलर पकडत आहे, जो लाल कलर त्याला येईल आणि थोडा पिवळा रंग येईल, जो की आपण हळद टाकल्याने होईल. अतिशय छान पद्धतीने तुमचा हा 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 झणकेदार राईस तयार होत आहे. ही तुमची शेवटची प्रोसेस. त्यानंतर चांगल्या पद्धतीने थोडा गरम होऊ द्या आणि घ्या काढून मस्तपैकी आपल्या प्लेटमध्ये ओता. आहा हा हा हा, झाला तुमचा राईस तयार. काहीच करण्याचं काम नाही, साध्या आणि सरळ सोप्या पद्धतीनं 10 मिनटाचं काम आणि आपलं मस्तपैकी घरच्यासारखा राईस बनवून घेतला. तुम्ही बघू शकता की प्लेटमध्ये काय दिसतोय आणि त्याची टेस्ट पण एकदम आहा हा हा खतरनाक. मग आपलं लिंबू त्याच्यावर चांगल्या पद्धतीने ओता आणि शक्यतो चमच्यापेक्षा हाताने खाल्लेलं मस्तपैकी लागते. आणि शेंगदाणे आता तुमचे कुरुम कुरुम लागतील तुम्हाला. तुम्ही बघू शकता की माझं छानपैकी राईस झाला आहे आणि आता मी बसतो जेवायला. तर मग या मंडळी जेवायला. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जुने आणि नवीन सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चॅनलवरील नवे आणि जुने सगळेच व्हिडिओ बघा, चांगल्या चांगल्या रेसिपी शिका आणि उपाशी मरू नका. चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तुमचा मित्र अननोन शेफ कुक 1969. धन्यवाद पुन्हा एकदा. आहा हा हा हा, कोथिंबीर टाकून मसाला भात.